सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माधवनगर रोडवरील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये 10 फूट खोल चेंबरमध्ये एक कुत्रा पडल्याची माहिती ॲनिमल राहतच्या वैभव खोत यांना मिळाली. त्यांनी तत्काळ ॲनिमल राहतचे पशुवैद्यकीय अजय बाबर, पशुवैद्यकीय सहाय्यक गोरखनाथ कुराडे आणि सागर भानुसे या सर्वांनी जाऊन जागेवरती परिस्थितीची पाहणी केली. जलशुद्धीकरण केंद्रामध्ये कोणत्याही सुरक्षित झाकणाविना उघड्या अवस्थेत असलेल्या 5 चेंबरपैकी 10 फूट खोल चेंबरमध्ये खाण्याच्या शोधात असताना कुत्रा पडला होता. पण या चेंबरला पायऱ्या नसल्याने त्याला वरती येणे शक्य नव्हते. ते सर्व चेंबर जमिनीखालून एकमेकांना मोठ्या पाईपाने जोडलेले होते आणि त्यामधील एक पाईप खोल जमिनीत गेली असल्याने त्याला त्यातून वेळेत काढणे महत्त्वाचे होते. ॲनिमल राहतचे अजय बाबर, गोरखनाथ कुराडे आणि सागर भानुसे यांनी लाकडी शिडीच्या सहाय्याने चेंबरमध्ये उतरून त्या कुत्र्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते सर्व चेंबर आतून एकमेकांना पाईपने जोडले असल्यानं त्यातून तो कुत्रा इकडे तिकडे करीत होता. काही वेळाने सर्वांनी मिळून त्या कुत्र्याला सुखरूप बाहेर काढले आणि पुढील उपचारासाठी सुरक्षित ठिकाणी ठेवले. सांगली महापालिकेत अशा उघड्या धोकादायक अवस्थेत असलेले अनेक चेंबर, खड्डे, गटारी आहेत. त्यापासून प्राण्यांना तसेच नागरिकांनाही धोका आहे. असे सर्व धोकादायक चेंबर्स, खड्डे, गटारी झाकण्याचे आवाहन ॲनिमल राहतच्या वतीने सांगली महापालिकेला करण्यात आलेले आहे.
खाली खाली घेतो ना. तोंड बांधा सर, मी वर उचलतो लगेच. सिडेशन देऊ का तुम्हाला? टाका. अहो भरून देतो हो. 1.5 3. सागरला ये म्हणा इकडे. ही जरा.
बंद कर दोन मिनिटं.
बंद करू.
बंद कर सगळं.
हे इधर चाल, इधर.
हे धर बा, व्यवस्थित किंवा
चालू का?
चालू ठेव.
कॅमेऱ्यापासून हात कर, कॅमेऱ्यापासून हात लावून देऊ नको.
खाली उतरू का?
उभा उभा राहा. मी उतरतो थोडीशी
कुठं उतरताय?
खाली येतो.
हा, उतरा जाऊ.
हळू उतरा, हळू पडताना.
बिंदास उतरा, काय विषय नाही.
या सागर, धरलंय, या वर या, धरलंय हातात आहे माया.
तुझी
नाही नाही, बांधलं नाही, उघडे.
नाहीतर काय व्हिडिओ चालू आहे बघा.
हा, व्हिडिओ चालू आहे. सागर
चल ये म्हणा.
ये का आले. हो, या जरा. हो.
चिकन तिकडे काय
ती पोरांना तिकडे पाठवा.
खाल्लंच नाही कधी, तसंच पडून इकडे तिकडे. नाही, इथंच होतं, कुणीकडे गेलो.
उभा खाली खाली
गेलतो तुम्ही.
तुम्ही आत गेलता पाहिजे.
फक्त व्हिडिओ बघ व्यवस्थित चालू आहे.
किती पुढे गेलता?
पासपोर्ट.
हा, तरी आवाज क्लिअर आलता तरी म्हणते.
सागर, व्हिडिओ व्यवस्थित चालू आहे.
नाही नाही, आवाज लय क्लिअर येतोय तिथून.
ए बा, व्हिडिओ व्यवस्थित घ्या. ए दादा, घ्या होते.
बंद करून सांगतो एकदा त्याला हे लावून दे.
मी तुम्ही बाबा मी लावून देतो तुला. आडवं धरायचं चालू आहे.
कॅमेरा फक्त पोट जाऊन द्यायचं नाही.
ए बापडानं पगला बघ.
आज रोजी माधवनगर रोडवरून ॲनिमल राहतला एक कॉल आला होता 1:30 वाजता. त्या ठिकाणी जलशुद्धीकरण केंद्र जे आहे त्या ठिकाणी 10 फूट चेंबर आहे. त्या 10 फूट चेंबरमध्ये कुत्रं पडलेलं. तर ॲनिमल राहतला कॉल आल्यानंतर आम्ही ॲनिमल राहतची टीम आमची त्या ठिकाणी गेली. त्यांनी तिथं बघितलं परिस्थिती काय आहे आणि प्लॅनिंग करून तिथून त्या आम्ही कुत्र्याला पाईपमधून बाहेर काढले. तो जो काही चेंबर होता तो त्या चेंबरला साधारण उजव्या साईडला 100-150 फूट आणि डाव्या साईडला 100-150 फूट पायपा होत्या मोठमोठ्या, की ते कुत्रं त्या पायपांमध्ये जाऊन बसायचं. तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने प्लॅनिंग करून त्याला तिथून बाहेर सुखरूपपणे काढले. परंतु ॲनिमल राहतकडनं महानगरपालिकेने एवढी विनंती आहे की त्यांनी जे काही चेंबर त्या ठिकाणी काढलेले आहेत त्या चेंबरवरती झाकण लावून घेतले पाहिजेत की भविष्यामध्ये त्याच्यामध्ये आणखीन कुठले जर प्राणी वगैरे पडून मोठा अपघात होऊन त्यांचा जीव जाण्यापेक्षा त्यावेळेस चेंबरवरती जर का झाकणी लावली तर इथून पुढे अशी काही घटना घडणार नाही, एवढी महानगरपालिकेला विनंती आहे.